श्रीकांत शिंदे हे बहुमताने या मतदार हरे कलाकार त्यांचे जे सहकारी होते त्यांचे जे रात्रंदिवस ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले आहेत त्यांच्या प्रयत्नाला यश आले आलेलं आहे म्हणून आज श्रीकांत शिंदेने या मतदारसंघामध्ये सर्वांचे कामं केले हा मतदारसंघ आहे इंडिया म्हणजे छोटा इंडिया म्हणून होता सर्व जाती धर्माचे लोक होते आणि श्रीकांत शिंदेने जात धर्म न पाहताना सर्वांचेच कामं केलेले आहेत या कल्याणपूर्व विभागामध्ये फुलेशाहू आंबेडकरांना मानणारे बाबासाहेबांना मानणारे लोकसुद्धा जास्त आहेत या ड वार्डामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक करून लोकांचे मनं जिंकलेले शिका संघटित व्हा जे बाबासाहेबांचं स्वप्न होतं ते शिंदेसाहेबांनी चांगल्या प्रकारे पार पाडलेले म्हणून बहुजन समाजाने सुद्धा त्यांना मतं दिलेले आहे हे विसरता कामा नाही जय भीम जय भारत हा खऱ्या अर्थाने हा विजय महायुतीचा आहे अण्णांनी सांगितल्याप्रमाणे हा कल्याणपूर्व सर्व धर्म सर्व समभाव जाती धर्माचा पलीकडचा हा विजय आहे मला वाटतं खऱ्या अर्थाने खासदार श्रीकांतजी साहेबांनी केलेल्या विकासाला मतदान आहे हो तच आणि हा जर विजय असेल तर हा कल्याणपूर्वेच्या मायबाप सुज्ञ जनतेचा विजय त्यांनी एवढ्या मोठ्या अजून मतदान चालू आहे आणि खासदार श्रीकांतजी साहेब आता सध्या दीड लाखाचा मतधिक्याने लीडला आहेत या कल्याण लोकसभेमध्ये खासदार शिंदे साहेब एवढ्या मतधिक्याने निवडून येतील जे महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये एक नंबर असतील आणि खासदार शिंदे साहेब येणाऱ्या काळामध्ये या स मतदार या मतदारामध्ये कल्याणपूर्वेमध्ये या कल्याणपूर्वेचं काय पालक केल्याशिवाय राहणार नाही